श्री स्वामी समर्थ. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, स्वामी चरित्र वाचिता एकता सफल दोष जातील. ही ओवी स्वामींनी आपल्या स्वामी चरित्रामध्ये चौथाव्या अध्यायामध्ये सांगितले आहे. जर स्वामींच्या नावाचा जप केला, त्याचबरोबर स्वामींचं जर चरित्राचे पठण केले, मनन केले, चिंतन केले तर स्वामी महाराज सर्व पाप हे आपले नाहीसे करत असतात. त्यामुळे खूप श्रद्धाभावाने जर हे पारायण केले तर कुठलीही इच्छा आपली पूर्ण होत असते. अशक्य असणारी गोष्ट शक्य होण्यासाठी वेळ लागत नाही. असंच काही या ताईंच्या बाबतीत देखील आज घडलेलं आहे. खूप रोमांचक असा अनुभव आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत आज प्रत्येक स्वामी भक्तांनी बघावा. चला तर मग वेळ न लावता या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि एक लाईक आणि कमेंट केल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक सर्व स्वामी भक्तांना अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे आपले हृदयामध्ये विराजमान असलेले श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, मी मूळची सटाणा येथील रहिवासी आहे, पण माझे मिस्टर हे जॉबनिमित्त पुणे येथे आले आहेत. त्यामुळे माझी फॅमिली ही पुण्याला आहे. माझे सासू सासरे वगैरे सर्व काही तिकडे गावाकडे राहतात आणि माझे मुलं आणि मी इकडे राहते. तुम्हाला मी सुरुवातीला सांगते की मी स्वामींच्या सेवेत कशी आली, स्वामींनी मला त्यांच्या सेवेत कसं घेतलं, स्वामींनी मला त्यांचा हात कसा दिला. स्वामी भक्तांनो, मी अगोदर माझ्या आईवडिलांची परिस्थिती ही खूप नादान होती आणि माझे वडील हे व्यसनी असल्यामुळे आमच्याकडे बघण्यासाठी कोणीच नव्हतं. माझा भाऊ छोटा होता, बहीणही छोटी होती आणि मी सर्वात मोठी होती. त्यामुळे सर्व जबाबदारी माझ्यावरती होत्या आणि आई आईही आता दुसऱ्याच्या आधारावरती सर्व काही चालू होतं. माझं लग्न बारावी झाल्यानंतर लग्न करायचं ठरवलं. मला तो मुलगा पसंत नव्हता, पण तरी देखील जबरदस्तीने माझं लग्न तिथे करून देण्यात आलं. त्याने मला खूप त्रास दिला. तो खूप दारू प्यायचा. त्याला असं एकही नाद नव्हता की त्याला तो नाद नव्हता. तो सर्व व्यसन करत होता. खूप प्रचंड त्रास मला झाला. एक वर्ष हा त्रास मी सहन केला, पण त्यानंतर मला हा त्रास सहन झाला नाही. मी माझ्या आईला सांगितलं आणि माझा डायव्हर्स झाला. डायव्हर्स झाल्यानंतर माझे पुढचे शिक्षण घेण्यासाठी मी पुढे गेली. पुढचं शिक्षण माझं सुरू झालं. पुढचं शिक्षण वगैरे सर्व झालं. त्यानंतर मी जॉबला लागली.
जॉबला लागल्यानंतर तिथे मला एका मुलावरती प्रेम झालं आणि आमचं आम्ही लग्न करायचं ठरवलं. पण आईचा, घरच्यांचा पूर्ण विरोध होता, करू नको असं म्हणत होते. पण मला ते लग्न करायचं होतं. घरच्यांच्या विरोधात जाऊन मी लग्न केलं. घरच्यांनी सांगितलं की आता तू आमचा आणि तुझा काहीच संबंध नाही, तू आमच्याकडे येऊ नको असं सांगितलं. खूप दुःखाचे डोंगर त्यावेळेस माझ्यावर कोसळले. ज्यावेळेस आईवडिलांचा पूर्ण आधार आपल्याकडून तुटून जातो त्यावेळेस काय होतं, त्यावेळेस मी ती फिलिंग जाणवत होती. मला खूप एकटं पडल्यासारखं वाटत होतं आणि म्हणजे जे नशिबात व्हायला पाहिजे नव्हतं तेच झालं. पुन्हा आमच्याही भांडणं होऊ लागले, दोघांचे भांडणं व्हायचे, खूप त्रास व्हायचा. एक दिवस तर अक्षरशः मी माझ्या मुलीला घेऊन घराबाहेर पडली, कारण आमच्या दोघांचे प्रचंड भांडणं झाले होते. आणि मग मी घराबाहेर पडली, खूप रडत होती. त्यावेळेस काय झालं की मला एक रिक्षावाला आले आणि ते म्हटले की रिक्षामध्ये बसा. मी रिक्षात बसले. मला ते टेन्शनमध्ये काहीच कळालं नाही, मी का बरं रिक्षात बसले की काय. रिक्षात बसले, त्यांनी डायरेक्ट मला स्वामींच्या मठामध्ये आणलं. स्वामींच्या मठात आणलं आणि त्यांनी सांगितलं की बाहेर रस्त्यावरती रडू नका, जे काही रडायचं, जे काही सांगायचं ते आतमध्ये जा, मठामध्ये जाऊन जे काही करायचं ते करा, असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर मग मी मठात गेली. तिथे महाराजांना सर्वप्रथम मी बघितलं आणि मग मी स्वामींपुढे खूप रडली, खूप रडली. जे काही होतं ते सर्व काही सांगितलं. त्यावेळेस मी जोशी मठामध्ये गेली होती आणि मग खूप रडली. त्यानंतर मग मी घरी आली. घरी आल्यानंतर मा मग तिथं मी विचारलं की याची सेवा कशी करतात काय. त्या काकांनी मला स्वामी चरित्र सारामृत दिलं. पण मी म्हटलं माझा जॉब, घरचे कामं हे बघून माझ्याकडून हे करणं शक्यच नाही. पण ते दादा म्हटले प्रयत्न करा, महाराजांना सर्व काही सांगा, महाराज तुमच्याकडून करून घेतील, असं ताईंनी सांगितलं. त्यानंतर मग मी घरी आली. घरी आल्यानंतर महाराजांचं स्वामी माझ्याकडून ते करून घेऊ लागले. मी पहाटे लवकर उठायचे, स्वामीचरित्र वाचायचे आणि हळूहळू घरातील वातावरण हे खूप छान होऊ लागलं. म्हणजे आमचे खूप प्रचंड भांडणं व्हायचे, ते भांडणं कमी कमी होऊ लागले. मला एक एक अनुभव येऊ लागला. मग मी गुरुचरित्राचं पारायण देखील केलं आणि हे पारायण मी यासाठी केलं होतं की माझ्या आईवडिलांनी माझ्याशी बोलावं, माझी चूक पदरात घ्यावी, कारण लेकराची चूक आईच पदरात घेत असते, असे कळवळून मी स्वामींना विनंती करायची. एक वाजता पहाटे उठून मी हे पारायण केलं. त्यानंतर मला चौदावा अध्याय कंटिन्यू वाचायचा सांगितला. मग मी हा चौदावा अध्याय संकल्पित गुरुचरित्राचा वाचू लागले. माझ्या आईवडिलांनी बोलावं आणि माझा या चौदावा अध्याय वाचण्याचा चौदावा दिवस होता. त्या दिवशी माझ्या आईचा मला कॉल आला की तू घरी ये म्हणून. मला आश्चर्य वाटत होतं की हे खरं आहे की खोटं आहे हे मला काही कळत नव्हतं, की हे खरंच माझ्यासोबत घडत आहे का. माझ्या कानावरती मला विश्वास बसत नव्हता. महाराजांकडं बघून खूप रडू येत होतं, खूप म्हणजे खूप रडू येत होतं. त्या दिवशी स्वामींनी सर्व काही मला सांगितलं, कारण त्यांचे डोळे हे हे देखील पाणवले होते. स्वामीही त्यांच्या डोळ्यातूनच मला सर्व काही सांगत होते. कारण मी असा स्वामींचा फोटो आणला होता ना की तो फोटोकड बघितल्यानंतर मला खूप म्हणजे खूप भरून यायचं. आणि जेव्हा जेव्हा मी उदास असायची तेव्हा तेव्हा महाराज देखील नाराज असायचे. मी आनंदी असेल तर महाराजांचा चेहरा देखील मला असा फुलल्यासारखा दिसायचा. खूप म्हणजे खूप आनंद होत होता. त्यानंतर मी माझ्या आईकडे गेली. तिथे आईकडे जाऊन खूप प्रचंड रडली. इतकी रडली की बस माझी चूक पदरात घ्या असं म्हटली. मग आईने आम्हाला एक्सेप्ट केलं. हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा क्षण होता आणि हे फक्त अशक्य गोष्ट स्वामींमुळे शक्य झालेली होती. त्यानंतर स्वामी सेवा मी कधीही सोडली नाही. स्वामींची कंटिन्यू सेवा मी करत राहिली. आणि आमचे वाद हे कशावरून होते तर माझ्या ज्या सासूबाई होत्या त्या मला प्रचंड त्रास द्यायच्या. त्यांच्यामुळे आमच्यामध्ये खूप भांडणं होत होते. आम्ही मुंबई येथे देखील एक फ्लॅट घेतला. पासष्ट लाखाला तो फ्लॅट घेतला. माझ्या सासूबाई बोलत होत्या की तो फ्लॅट माझ्या नावावरती करायचा, पण आता म्हटलं यांचं खूप वय झालेलं आहे, यांच्या नावावर केल्यानंतर पुन्हा तेच पैसे भरायचे, पुन्हा पुन्हा यांच्या नावावर करायचं आणि हे टॅक्स भरत असल्यामुळे मी म्हटलं हे तुमच्या नावावर न करता माझ्या नावावर करूया. म्हणून आमच्यामध्ये खूप खूप सारे भांडणं त्यावेळेस होत होते. आणि त्यावेळेस मग सासूबाईंनी काय केलं की मला म्हणे की तुझा इथे काही एक संबंध नाही, तू या घराच्या बाहेर जा असं म्हटल्या. त्या त्यावेळेस माझ्याशी प्रचंड भांडणं केले त्यांनी. आणि विशेष म्हणजे माझे मिस्टरांनी त्यांना काही एक बोलले नाही, ते माझ्या सासूच्या बाजूने ते झाले. त्यावेळेस मला खूप म्हणजे खूप प्रचंड वाईट वाटलं. पण एक मुलगी ज्यावेळेस आपल्या पायावरती उभा असते, ती काहीतरी कमवत असते, त्यावेळेस ती दुसऱ्यावरती अवलंबून नसते, त्यावेळेस ती काहीही करू शकते. त्यावेळेस मी मी निर्णय घेतला की आता इथे राहायचं नाही. माझ्या आईकडे मी गेली नाही, कुठेच गेली नाही. फक्त स्वामींचा आधार समजून, स्वामी सोबत आहे समजून मुलीला घेतलं. रात्रीची वेळ होती, अकरा वाजले होते. अकरा वाजता मी घराबाहेर पडली. तर मला कुठे जावं ते काहीच माहीत नव्हतं, काय करावं काहीच माहीत नव्हतं. फक्त स्वामींना म्हणत होते, तुमच्या भरोशावर मी घराबाहेर पडले आहे, तुम्ही माझा हात धरला आहे, योग्य ठिकाणी तुम्ही मला घेऊन चला, असं मी स्वामींना म्हणत होते. आणि खरंच तसंच झालं. स्वामींनी मला स्टेशनवरती आणलं. त्यानंतर मी नाशिकच्या बसमध्ये बसली. मला माहीत नव्हतं की मला कुठे जायचं आहे, पण महाराजांनी त्या नाशिकच्याच बसमध्ये मला बसवलं आणि मी नाशिकला गेले. नाशिकला मध्ये ती बस जवळपास दिंडोरीच्या पुढे वणीला जाणार होती आणि मी मग दिंडोरी ऐकल्यानंतर दिंडोरीमध्ये सकाळी उतरली. सकाळी उतरली, डायरेक्ट दिंडोरी दरबारमध्ये गेली. तिथे जाऊन खूप महाराजांपुढे रडली. त्यानंतर तिथे प्रश्नोत्तर हे केले, माऊलींचं दर्शन घेतलं. त्यानंतर माऊलींनी सांगितलं की तुम्ही सेपरेट राहा म्हणून एक रूम घ्या आणि तिथे राहा, सर्व काही व्यवस्थित होईल, महाराजांवरती विश्वास ठेवा, दिलेली सेवा करा. मला दुर्गा सप्तशतीचे पारायण सांगितले होते. त्यानंतर बाकीच्याही सेवा सांगितल्या, स्वामीचरित्रही वाचायला सांगितलं होतं. त्यानंतर मग मी एक फ्लॅट घेतला आणि त्यामध्ये माझी मुलगी आणि आम्ही दोघी जण राहू लागलो. माझी आई आमच्याकडे कधीतरी येत असायची. असा हा स हे सुरू झालं. महाराजांची सेवाही सुरू झाली. माझ्या स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की स्वामी महाराज मला स्वतःचं हक्काचं घर देतील म्हणून, कारण मला पगार काही जेमतेम फक्त पंचवीस तीस हजार रुपये होता. यामध्ये कसं होणार हे पण खूप टेन्शन होतं. मी असं मला एका एरियामध्ये खूप छान फ्लॅट होते, ते फ्लॅट खूप आवडायचे. पण मी महाराजांना म्हणायची की माझं कधी असं घर होणार, कधी होणार, स्वामी होऊ शकत नाही असं स्वामींना सांगायची. एकदा सहज ते फ्लॅट बघण्यासाठी गेले आणि एक फ्लॅट मला खूप आवडला आणि ती त्याची किंमत होती तिथे जवळपास तीस ते पस्तीस लाख रुपये. एवढे कसं आपल्याकडून मॅनेज होणार हेही खूप मोठा प्रश्न होता. त्यामध्ये स्वामींनी असं केलं की योगायोग असे घडून आणले ना की मी ते विसरूच शकत नाही की स्वामी मला सांगत होते, तू घे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी खूप धाडसाने निर्णय घेतला की मला तो फ्लॅट घ्यायचा आहे. मी जेवढी काही सेविंग केलेली होती, त्यानंतर मी चेन वगैरे बनवलेल्या होत्या सोन्याच्या, माझ्या मुलीचे जे काही दागिने होते ते सर्व काही मोडले, कॅश रक्कम जमा केली, लोनची फाईल तर काही केल्या माझी पास होत नव्हती. जवळपास सात ते आठ बँकेमध्ये मी जाऊन आले. सर्व काही व्हायचं पण शेवटच्या स्टेपला ते कॅन्सल होत असायचं. शेवटी मी मठामध्ये गेली, महाराजांना श्रीफळ वगैरे अर्पण केलं. स्वामी काही जे जे काही अडचणी असेल त्या दूर करा, तुमचाच आधार आहे या लेकराला, बाकी कुणीच नाही. तुम्ही सर्व काही परिस्थिती जाणता, तुमच्यावरती विश्वास ठेवून मी हा खूप मोठा निर्णय घेतला आहे. या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका, तुम्हीच सर्व करा. शेवटी त्या बँकेत गेले. त्या बँकेत गेल्यानंतर तो वार होता गुरुवारचा. तिथे माझी फाईल ही सँक्शन झाली, माझं लोन सँक्शन झालं. त्यानंतर लोनची प्रोसेस झाली, सर्व काही झालं आणि माझं माझी रजिस्ट्री झाली. रजिस्ट्रीचा वार होता गुरुवारचा. सर्व काही स्वामींनी घडून आणलं, सर्व काही स्वामींनी केलं. त्यांच्यावरती ठेवलेल्या विश्वासाला स्वामी पात्र ठरले. त्यानंतर मग माझं स्वतःचं हक्काचं घर झाल्यानंतर खूप आनंद झाला. असंच एकदा काय झालं की कोणीच नव्हतं, मी आणि माझी मुलगीच घरी होते आणि प्रत्येक क्षणोक्षणी मला असं भास होतो की स्वामी माझ्या सोबत आहेत म्हणून. पण त्या दिवशी माझ्या मुलीचा वाढदिवस होता. वाढदिवसाला कोणीच नाही, मी आणि माझी मुलगी. त्यावेळेस खूप रडायला यायला लागलं की माझ्या मुलीला वडिलांचं प्रेम मिळालं नाही, कोणाचंच प्रेम मिळालं नाही आणि कोणीच नाही, काय स्वामी हे. मी काय केलं की फोटो काढण्यासाठी म्हटलं आपण जी मेणबत्ती पेटवतो ती अंधारामध्ये छान दिसते, मग फोटो छान येईल असं मला वाटलं, म्हणून मी लाईट बंद केला आणि मेणबत्ती प्रकाशित केली. त्यानंतर मेणबत्तीचा उजेडामध्ये मला खिडकीवरती महाराजांचं प्रतिमा दिसू लागली.
खूप सारी मोठी प्रतिमा दिसू लागली. त्यावेळेस मी नतमस्तक झाले. स्वामी, प्रत्यक्षात तुम्ही माझ्या मुलीच्या वाढदिवसाला आला, तुमचे कृपाहस्त आमच्यावरती आहे, तर कुणाची काय गरज आहे हे स्वामींनी मला त्यावेळेस दाखवून दिलं. मी आहे ना, तर तुला कोण पाहिजे आहे हे दाखवून दिलं. डोळ्यातून अश्रू माझ्या येऊ लागले. खूप छान त्या दिवशी वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आणि काय झालं स्वामी भक्तांनो, माझा फ्लॅट हा थर्ड फ्लोअरला आहे, फोर्थ आणि फिफ्थ असे वरती दोन फ्लॅट आहेत. तर काय झालं की अचानक खूप पाऊस झाल्यामुळे आणि तिथे प्लंबिंगचं काम व्यवस्थित झालेलं नव्हतं, त्यामुळे तिथला पाईप जो लीक झाला तो त्यामुळे सर्व काही पाणी हे घरावरती येत होतं. आणि मी काय केलेलं आहे, माझ्या हॉलमध्ये महाराजांचा खूप मोठा फोटो तिथे लावलेला आहे. तर व वरच्या जे दोन फ्लॅट होते त्यामध्ये त्यांचं प्रचंड नुकसान झालं, त्यांचं पूर्ण फर्निचर खराब झालं, कारण सर्व भिंती ह्या पाणावल्या होत्या आणि खूप सारं पाणी घरामध्ये आलं होतं. तर मी खूप घाबरली की जर हे झालं तर इतक्या कष्टाने हे घर घेतलं आणि असं जर घरामध्ये झालं तर काय करायचं. महाराज तुम्हीच आहे, तुम्हीच बघून घ्या, तुम्हाला मी तिथे बसवलं आहे, अशी स्वामींना विनंती केली. आता मी सकाळी जॉबला जायची, मुलीला शाळेमध्ये सोडत असायची आणि मुलीला दुपारी जेव्हा माझं हे सुटायचं तेव्हा मी तिला घरी घेऊन येत असायची. त्या दिवशी असं झालं स्वामी भक्तांनो, घरी आल्यानंतर बघितलं तर जे पाणी आहे ते पाणी महाराजांचा जो फोटो आहे त्या फोटोच्या वरती आलेलं होतं, पण ते पाणी तिथून खाली अजिबात आलं नाही. तिथं फोटोच्या वरतीच तिथपर्यंत असा त्याचं बरोबर चिन्ह तयार झालं त्या पाण्याचं. असं आपण एखादी सावली कशी तयार होती तशी सावली तयार झाली, पण ते पाणी त्या फोटोच्या खाली आलं नाही. माझं कुठलंही नुकसान झालं नाही, काहीच झालं नाही. स्वामींनी ते तिथेच थांबवलं, तिथेच थांबलं. म्हणजे मग प्रत्यक्षात महाराज माझ्या घरात आहे, माझं अधिष्ठान आहे, त्यामुळे तू घाबरू नको, हे पुन्हा एकदा स्वामींनी मला त्यावेळेस दाखवून दिलं. स्वामी भक्तांनो, एक दिवस मला खूप म्हणजे खूप घाई होती. घाईमध्ये मी पटपट आवरत होती, स्वयंपाक वगैरे केला आणि मला त्या दिवशी ड्युटीवरती लवकर जायचं होतं, म्हणून मी पटपट देवपूजा केली. आणि त्या दिवशी काय झालं की आपलं जे खालचं ड्रा ड्रॉवर असतं ते ड्रॉवर मी उघडलं, त्यामध्ये अगरबत्ती काढताना आणि ते अगरबत्ती काढ काढली आणि मी असे जोरात लोटायला गेली तर ते ड्रॉवर असे खूप जोरात, मी फार जोरात लोटलंही नव्हतं, पण ते जो ड्रॉवर खूप जोरामध्ये गेलं, असं धडकल्यासारखं झालं. तर हे असं का बरं झालं मला काही कळालं नाही, याच्यात काही संकेत आहे काही काहीच कळालं नाही. पण संध्याकाळी ज्यावेळेस मी घरी आली, घरी आल्यानंतर मी पार्किंगमध्ये गाडी लावत होती, माझ्याकडून एक्सेलरेटर हे खूप जोरामध्ये हे झालं, मग पुढे गेलं तर माझी गाडी डायरेक्ट भिंतीला जाऊन धडकली. पण स्वामींच्या कृपेने माझ्या गाडीवरती स्वामींचा फोटो आहे, स्वामींच्या कृपेने मला कुठलंच काही झालं नाही, गाडीलाही काही झालं नाही, व्यवस्थित होतं. हे घडणार होतं, स्वामींनी मला सकाळी संकेत दिला. त्यावेळेस मला क्लिक झालं की स्वामी मला सांगत होते की असं होणार आहे, त्यामुळे सावकाश हे कर. पण स्वामींचं कृपेमुळे कुठेच काही खर्चटलं नाही, काहीच झालं नाही.
नाहीतर त्या दिवशी खूप प्रचंड मोठा अपघात माझा झाला असता, कारण खूप जोरात मी पडली असती. पण मी काय केलं की काय झालं मलाही मला माहिती नाही. ज्यावेळेस ॲक्सिलेटर वाढलं, गाडी पुढे गेली, मी गाडी डायरेक्ट सोडून दिली, मी बाजूला झाले आणि गाडी डायरेक्ट भिंतीला जाऊन थांबली, धडकली. त्यानंतर स्वामी भक्तांनो असे असंख्य अनुभव क्षणोक्षणी महाराज मला देत असतात. मला जेवढा पगार होतो त्यातील जे काही पैसे आहे ते महाराजांच्या मठामध्ये मी देत असते. कुठे काहीही निघू स्वामींचं कुठेही ऐकलं तरी मी ज हे करत असते. मला गिरनारला जाण्याची प्रचंड इच्छा होती, इतकी इच्छा होती की कोणीतरी गिरनारला मला जावं दर्शनासाठी महाराजांच्या असं वाटायचं. पण माझं पैशाचं मॅनेजमेंट नव्हतं आणि मुलीलाही कोण सांभाळणार हाही खूप मोठा प्रश्न होता. त्यामुळे मला खूप रडायला यायला लागलं. त्या दिवशी मी स्वामीचरित्र वाचलं आणि खूप रडली. मला दर्शनासाठी तुम्ही बोलवलं नाही असं नाही. मग मी नंतर माळ वगैरे घेतली आणि नंतर तिथून उठणार त्यावेळेस असं दिव्यामध्ये मला चरचर आवाज झाल्यासारखा झाला की आवाज झाला. मग मी बघितलं दिव्यात तर मला प्रत्यक्षात दत्तगुरूंनी त्याच्यामध्ये दर्शन दिलं. असा एक मोठा पर्वत, दत्तगुरू आणि एक श्वान खाली उभा असं मला दर्शन त्या दिव्यामध्ये झालं. त्यावेळेस स्वामींनी मला पुन्हा एकदा दाखवून दिलं, मी गिरनारला असलो तरी तुझ्याजवळ आहे, तुझ्या घरामध्ये देखील आहेत, दुःख मानू नको, हे करू नको, तुला मी इथं दर्शन देत आहे. मला त्या दिवशी प्रत्यक्षात महाराजांनी दर्शन दिलं. खूप भरून पावल्यासारखं वाटलं की स्वामी खरंच माझ्यासोबत आहे. पदोपदी स्वामींनी आत्तापर्यंत मला साथ दिली आहे. माझ्या मुलीला जेव्हा जेव्हा आजारी पडते तेव्हा तेव्हा मी महाराजांची विभूती तिला लावत असते आणि ती लगेच बाहेर पडते. स्वामी आम्हाला जवळपास डॉक्टरकडेही सुद्धा जाऊ देत नाही, तिचे आजार लगेच बरा होत असतो. असे असंख्य अनुभव मला स्वामींनी दिले. स्वामी आहेत जीवनात, त्यामुळे एकटेपणाचा भास होत नाही. क्षणोक्षणी कोणीतरी शक्ती आपल्या पाठीशी आहे. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक आपल्या सोबत असताना घाबरण्याची काही एक गरज नाही असं मला वाटतं. आता आयुष्यात कोणी नसलं तरी चालेल, फक्त माझे स्वामींनी शेवटपर्यंत माझी साथ द्यावी. माझ्या मुलीला आणि मला त्यांच्या छत्रछायेखाली ठेवावं एवढीच त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. स्वामी भक्तांनो, जे दुःख माझ्या वाटेला आले ते दुःख कुण कुठल्याही स्त्रीच्या वाटेला येऊ नये, अशी वेळ कुणावरही येऊ नये एवढीच प्रार्थना मी स्वामींच्या चरणी करते. आणि जे कोणी दुःखात पीडित असतील, ज्यांना स्वामींची फार गरज असेल, त्या स्वामींनी त्यांच्या मदतीला त्वरित जावं, त्यांना दुःखातून मुक्त करावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. सर्वांना सुखी ठेवा महाराज. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.